हाताला हात द्या, पंजाला साथ द्या, हाताला हात द्या, पंजाला साथ द्या.
तो उभा आहे मुलगा निवडून येणार आहे, याच्यामुळे येणार आहे की बापू काय करतो, फक्त जातीवादच्या नावावर वोट मागतो.
वोट मागतो.
आणि ते गांगवे मामाचा मुलगा आहे, तू तिकडे जा ह्यावेळेस, मी इकडे थांबतो, मी तिकडे जातो, तू इकडे थांब. म्हणजे असं करता करता 20 वर्ष झाले, अजून काम काही झालं नाही आहे. आणि आता 100% आम्हाला लोक रिस्पॉन्स देऊ राहिले.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता निवडणुकीला समोर
कोणते मुद्दे
विकासाचा मुद्दा, बेरोजगारी आहे, विकासाचा आहे.
आणि काय समस्या आहे सध्या?
पण बेरोजगारीचा आम्ही नगरसेवक तर देऊ शकत नाही, पण ते समोर येऊ राहिले मुद्दे, बेरोजगारीचे आहे आणि विकासाचा मुद्दा आहे.
आमचा जो एरिया आहे ना, ह्या एरियामध्ये जवळपास 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे बापू गाडामोडे आणि त्यांचे सहकारी जे कोणी असतील, समजा कधी गांगवे असतो, कधी मनोज असतो, कोणी असतो, यांनी सगळ्यांनी 20-25 वर्षापासून इथं सत्तेमध्ये आहेत. परंतु कुठलाही ज्या काही समस्या आहेत, नागरी समस्या, ज्या रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज असेल, लाईट, कोणतंच झालेलं नाही. फक्त काय करतात ते एक फायनान्सर आणि एक स्थानिक असं गणित करून लोकांच्या दिशाभूल करतात आणि जातीवाद निळा पाहिजे का टिळा पाहिजे. त्याच्यामध्ये परत आम्ही आता काँग्रेसच्या माध्यमातून जे काही काम चालू आहे ते आम्ही सेक्युलर सर्व धर्म समभाव काम करतो. आणि इथं सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो आता सध्या नशाखोरी एवढी झाली भयंकर की आमच्याकडं आता दोन महिन्यामध्ये ऐन दिवाळीच्या दिवशी एक मर्डर झालं होतं. असे हे प्रकार, महिला सुरक्षित, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते सकाळी मॉर्निंग वॉक करत होते, ते त्यांची चेन मॅचिंग झाली.
हां,
म्हणजे इतकं सुरक्षितता आहे महिलांसाठी, पुरुषासाठी, लेडीजसाठी, तर इथं कितीही काही जरी केलं ह्या लोकांचं त्यांना साथ आहे. हे भाजप शिवसेनेचे लोक जे आहेत त्यांची वरून सत्ता आहेत आणि गृहमंत्री जे आहेत यांनी पूर्ण सूट दिलेली आहे. त्याच्यामध्ये दारूची दुकानं आहे, ड्रग्स आहे, गांजा आहे, बटन आहे, नशा आहे, सगळे पोरं दिवसा फिरतात, दिवसा भांडणं होतात, पण कोणी लक्ष देत नाही. आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते बाळूसेठ हे जवळपास इथं 20 वर्षापासून राजकारण करतात, पण समाजाचं राजकारण करतात, समाजाशी जोडलेले, खालच्या लोकांशी जोडलेले आहेत. आणि आम्ही हे मुद्दे घेऊन, लोकांचे मुद्दे घेऊन, बेरोजगारी आहे, महिलांचा प्रश्न आहे, असुरक्षितता आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ते मुद्दे घेऊन आम्ही काम करू लागलो.
तुम्ही
काँग्रेसच्या माध्यमातून मागच्या महिन्यामध्ये या नशाखोरीच्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आमरण उपोषण लावलं होतं आणि प्रशासनानं इथं आम्हाला चौकी दिली, तरी पण त्या चौकीचा फार काही फायदा आम्हाला होताना दिसत नाही.
पोलीस चौकी निवेदन.
कारण हे जे जुने लोक आहेत, हे बापू घडामोडे असतील किंवा आणखी जे काही भाजपचे वगैरे असतील, या लोकांना हे पाठिंबा देतात, त्यांना ते सहकार्य करतात आणि त्यांच्या सहकार्याने दारू अड्डे चालू आहेत बिंदास. आता जवळपास त्या भागामध्ये पटरीच्या तिकडच्या एअरपोर्टच्या भिंतीजवळ सर्रास दारूचे अड्डे चालू आहेत.
वडार समाजाचा जो आहे तो तिथला दारूचा मुद्दा खूप मोठा आहे आज पण.
हा, आम्ही हा मुद्दा आता उपोषण केलं होतं त्यावेळेस त्यांना आवर्जून सांगितला, परंतु त्यांनी काय सांगितलं, तुम्ही नशेपुरतं खोरीपुरतं बोला म्हणे, ते दारू बिरूचं आम्ही नंतर बघू, असं हे पोलिसाचं स्टेटमेंट आहे. त्याचं कारण असं आहे की गृहमंत्री या गोष्टीला थारा देतात स्वतः, त्यांचं याच्यावरती कुठलाही कंट्रोल नाही. आणि हे सगळं त्यांनी आम्ही मतदाराला यावेळेस आव्हान करणार आहे की सेक्युलर पक्ष काँग्रेस पक्ष आहे आणि या काँग्रेस पक्षाच्या जेवढे उमेदवार आहेत आमचे चार अ ब क ड, समजा गुजर साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, दही हांडे साहेब आहेत आणि शेंगुळे साहेब आहेत, यांना प्रचंड मताने विजय करा.
काय आव्हान करतील तुम्ही मतदाराला?
आणि हे जे लोक आहेत ज्यांनी हे बस्तान देऊन बसले तिथं 20-20 25-25 वर्षानं हे नगरसेवक झालेत, पण विकास आमचा काहीच नाही. तर यांना हद्दपार करण्यासाठी आम्ही विनंती करणार आहे सगळ्या मतदाराला.
आपलं नाव?
माझं नाव स्वप्नील दाभाडे आहे, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. बाळू शेठचा मी फार जुना कार्यकर्ता आहे, 30 वर्षापासून मी काम करतो इथं.
सोबत आहे 30 वर्षापासून.
ठीक, चल.
दुसरा
नाव रतन बाळूलाल गुजर. मी प्रभाग 25 मधून उभा आहे. काँग्रेस पक्षातून अधिकृत उमेदवार आहे. आम्ही आवाहन करतो जनतेला की आम्हाला काँग्रेस पक्षाला चारही मतं देऊन प्रचंड मताने निवडून यावं. कशासाठी निवडून यावं? 25 वर्षापासून सत्ता या लोकांच्या हातात, विरोधी पक्षात. आम्ही विरोधी पक्ष असताना विरोध नाही केला, लेकिन तरी काम झालेलं नाही. या प्रभागात नालेवाती नाला तसंच आहे, व पाण्याचा प्रश्न आहे,
पाण्याचं रस्ते,
रस्ते, बरेच प्रश्न आहे, नशाखोरी चालूच आहे.
नशाखोरी,
गरिबाची लय परेशानी आहे.
त्याच्यासाठी तुम्ही आवाज उठवणार
त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवण्यासाठी
सभागृह
सभागृहामध्ये आवाज उठ
सभागृहामध्ये जाऊन मग आवाज उठवू.
आता बऱ्याचशा मालमत्ता इथं पाडल्या गेल्या मुकुंदवाडीत, तर त्याविषयी तुम्ही निवडून आल्यानंतर काही आवाज उठवणार आहे?
आम्ही त्याचा प्रयत्न करू.
काही भाजपचं षडयंत्र
जसं त्यांनी काही पैसे दिले नाही, त्यांना काही पैसे देण्यात आलं नाही, TDR देण्यात आलं नाही, आश्वासन दिले आयुक्तांना, लेकिन दिले काही नाही. हे आम्ही प्रश्न उठवू, त्यांचा प्रश्न
मार्ग
मानव
मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, त्यांना पैसे द्यायचा प्रयत्न करू किंवा जागा द्यायचं, काही नवीन घरं नाही तर TDR देण्याचा प्रयत्न करू आम्ही त्यांना.
जागा द्यायचा प्रयत्न.
ठीक, हो.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी भेटलेली आहे तुम्हाला आणि काय समस्या आहे, काय प्रश्न घेऊन तुम्ही जनतेसमोर जाता?
तुमचं नाव सांगा,
आम्ही प्रभाग क्रमांक 25 मधून त्यांनी उमेदवारी घोषित झालेली आहे काँग्रेस पक्षाकडून, भाऊसाहेब तुकाराम दहीहंडे.
नाव सांगा.
आणि आमचा विकासावर बोलणार आहे आणि विकासावर आम्ही इलेक्शन लढवतो सध्या.
तर याच्यामध्ये चिकलठाण्यामध्ये ज्या मालमत्ता पाडल्या गेल्या, स्वतःच्या मालमत्ता होत्या आणि कुठलाही त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना म्हणजे त्यांचं पुनर्वसन नाही केलं त्यांचं, किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना घरं दिले नाही, काहीच दिलं नाही.
मोबदला. तर तुम्ही सभागृहात गेल्यानंतर काय करणार तिथं?
आम्ही सभागृहात गेल्यानंतर पहिलं तर यांना जे प्यार कार्ड धारक होते त्यांना त्यांचा हक्क मिळवून देणार आणि जे पाणी येत नाही, पाणी 15-15 20 दिवसाला 20-20 दिवसाला जे पाणी येतं ते कमीत कमी 3 दिवसाला पाणी आणण्याचा प्रयत्न करू आम्ही.
चालेल.
आणि जे शासनाने जे समजा हे जे समांतर पाण्याचं जे चालू आहे त्यांचं 10 वर्षापासून चालू आहे त्यांचं, आजपर्यंत पाणी दिलं नाही त्यांनी.
त्याविषयी
शिंगुळे,
प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक 25,
कोणत्या पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळेल?
काँग्रेस पक्षातून उमेदवारी आहे. सर्वसामान्य म्हणून आहे आणि परत सर्व घरोघरी जाऊन मी समस्या सोडवल आणि माझे सासरे पण याच्यामध्येच होते आणि परत 10-10 15-15 दिवसाला येते पाणी, पाण्याची पण सोय करेल मी जर नगरसेवक झाले तर. आणि परत
काय कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जातात? प्रभागातील कोणते मुद्दे म्हणजे विकासाचे मुद्दे, समस्या?
समस्या तिथल्या,
काय काय समस्या आहे प्रभागामध्ये?
पाणी पण परत एक महिला सुरक्षित, परत
पाण्याची कचऱ्याची समस्या वगैरे,
पाण्याची कचऱ्याची घंटागाडी येत नाही आमच्या इथं दररोज कंटिन्यू. परत CCTV कॅमेऱ्यासाठी, हा महिलांसाठी CCTV कॅमेरे, परत
CCTV camera महिलांसाठी CCTV वगैरे मग आता या मालमत्ता बऱ्याच पाडल्या गेल्या, त्या मालमत्तांना मोबदला
चौकांचे,
चौकाचे स्वच्छीकरण.
मिळाला नाही.
हा मुलींची सुरक्षा, परत ह्याच्यामध्ये
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना का हेच मतदान करा, मला निवडून द्या आणि परत मी तुमचं चांगलं म्हणजे भविष्य चांगलं हे करेल.
नमस्ते, माझं नाव सौ सुरेखा अरुण दहीहंडे. मी 25 प्रभागमधनं कमधनं उभा आहे.
काय समस्या तुमच्या वार्डातल्या?
आमच्या वार्डातल्या सगळ्यात मोठी समस्या आहे पाण्याची. पाणी महिन्यातून फक्त दोनदाच येतं. सगळ्या महिलांना हेच वाटतं की बाबा पाणी वेळेवर आलं पाहिजे, 8 दिवसाला काय ना पाणी आलंच पाहिजे. पाणी महिन्यातून दोनदा आल्यामुळं सर्वांना पाण्याची खूप मोठी समस्या होती. तर सगळ्यात अगोदर मी जर निवडून आले तर मी पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आधी सोडवेल.
तुम्हाला कोणत्या पक्षाने तिकीट दिलं
आम्हाला काँग्रेस पक्षांनी तिकीट दिलं आहे काळे साहेबांकडून आणि 25 प्रभाग आहे माझा.
आणि प्रभाग क्रमांक? आता निवडून आल्यानंतर तुमचं पुढचं व्हिजन काय काय असेल?
सगळ्यात मोठं म्हणजे पाणी. सेकंड असणारे महिला सुरक्षेसाठी आम्ही प्रत्येक एरियामध्ये कॅमेरे बसू पॉईंट पॉईंटवरती. आणि आजकाल असं झालं आहे का मुलींना बाहेर येणंसुद्धा अवघड झालेलं आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या मुलींनासुद्धा ॲटोमध्ये म्हणा असं एकटीला पाठवू शकत नाही. त्याच्यामुळं त्या समस्येवर बी आम्ही विचार करणार आहोत.
काय करणार तुमच्या सुरक्षेसाठी महिलांच्या?
CCTV कॅमेरे बसवू आम्ही. होईल तेवढं आम्ही आमच्याकडनं प्रयत्न करतच राहू महिलेच्या सुरक्षेसाठी.
आज कचऱ्याची समस्या आहे किंवा घंटागाडी कशी येते तुमच्याकडे?
घंटागाडी वेळेवर तर येतच नाही आहे आणि जिथे जास्त असे रिकामे प्लॉट पडलेले ना तिथे पण कचऱ्याचं खूप हे होतं आहे, आम्ही ते पण सॉल्व करून घेणार.
आता सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचा आहे.
सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचा आहे.
हो, तर पाण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
सगळ्याच मोठा ते पाणीचे बी आहे आणि सगळ्याचे ते गरिबाचे बिचाऱ्याचे लई परेशानी झालेली आहे.
हो.
इतकी परेशानी आहे की पूछू नको. ते आम्हाला सवाल करायचे केला तर काहीतरी सुविधा.
प्रियंका भाऊसाहेब दहीहंडे. आपल्याला सगळ्यांना एक सुशिक्षित नगरसेविका निवडून आणायची आहे. ज्या प्रकारे त्यांनी त्यांचे मुद्दे मांडले आहे की चिकलठाणा गावामध्ये स्वतःच्या हक्काच्या जमिनी अतिक्रमणाच्या नावाखाली पाडण्यात आलेल्या आहेत, तर त्या अशा सुरेखाताई आपल्याला न्याय मिळवून देणार आहे. तरी आपण त्यांना प्रचंड बहुमताने मतदान देऊया, सहकार्य करा.